मी अनिकेत अशोक फडतरे अखिल भारतीय बैलगाडा संघटना मान तालुका अध्यक्ष काय सांगाल किती तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे सत्तावीस जुलैला हे मैदान संपन्न होणार आहे मैदानाचं स्वरूप काय एक आदत एक बैल मैदान या मैदानावरती किती मैदान होऊन गेले आतापर्यंत दोन मैदान झालेत आणि दोन्ही मैदानाचे फायनल सूर्यप्रकाशात झाले या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत पूर्ण झालेली आहे पण बैलगाडी संघटनेच्या नियमावलीनुसार एक टक्का प्रवेश फी पण त्यापेक्षाही कमी प्रवेश फी घेऊन आपण घेतलेले आध्याच प्रवेश फी घेतलेली आहे त्याच्यामुळे सर्वसामान्य बैल मालकांच्या सोयीने हे मैदान आपण घेतलेलं आहे त्यामुळे सर्वांनी इथं भरघोस संख्येने यावे आपलं नाव राहुल गोरे काय सांगाल मैदानाच्या संदर्भात मैदान कशा निमित्त आयोजित करण्यात आलं हे मैदान ज्या बैलानं अखंड महाराष्ट्राने अखंड भारत गाजवला आता समुद्र पार ज्या बैलांना नाव केलं तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका बाहुबली मोठा सोन्या पन्नास पन्नास त्याच्या आता त्याची सेवा न झाली त्याच्यामुळं बैल थोडक्यात आता था पाळ्यात थांबवलंय आपण त्यामुळं त्याच्या बैलाचं एवढं मोठं नाव आहे आणि देवासारखा बैल आहे आणि देवासारख्या बैलाच्या नावाच्या खातीर आणि त्याच्या प्रेमापोटी आपण हे मैदान आपण भरवले आणि महाराष्ट्रातलं प्रथमच बैलाच्या नावाचं मैदान या ठिकाणी आज महाराष्ट्रात संपन्न होत देवड या ठिकाणी आणि आमदार जयकुमार गोरेबाब आमच्या आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान आयोजित पार पडते मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवट पर्यंत सगळं सांगा पहिलं बक्षीस आपलं सत्तर हजार पन्नास रुपये दुसरं बक्षस आपलं चाळीस हजार पन्नास रुपये तिसरं बक्षस आपलं तीस हजार पन्नास रुपये चौथं बक्षस आपलं अ वीस हजार पन्नास रुपये पाचवं बक्षीस आपलं अकरा था हजार पन्नास रुपये सहावं बक्षीस आहे सात हजार पन्नास रुपये सातवं बक्ष आपलं सात हजार पन्नास आठवं सात हजार पन्नास आणि नववं सात हजार पन्नास आणि प्रवेश फी किती असणार आहे आपल्या मैदानाला महाराष्ट्रात सगळ्यात कमी प्रवेश मैदान आपलं पाचशे रुपये पाचशे रुपये फक्त प्रवेश पे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी हे मैदान खेळावं आणि जे काय आपले शेतकरी आहेत गरीब मोठा कोण असते परंतु त्यांना हे मैदान खेळता येवं यासाठी आपण सगळ्यात कमी प्रवेश फीचं मैदान या ठिकाणी भरवले मैदानाचं स्वरूप काय स्वरूप मैदान एक आधात एक बैल आहे आणि अ साडे नऊशे फूट पल्ला आणि सपाटीचं रान आहे त्याचबरोबर मैदानाची ऑनलाईन नोंदणी किती तारखेला सुरू होणार आहे किती तारखेपर्यंत चालू राहणार एकवीस तारखेला नोंद होणार आहे आणि चालू होणार आणि सव्वीस तारखेला ही नोंद आपण थांबवणार आहे मैदानात कोणत्याही प्रकारची आपण नोंद घेणार नाही आणि मर्यादित गाड्या वगैरे हो पाचशे गाड्यांची फक्त नोंद आपण घेणार आहे ज्या काही पाचशे गाड्यातील त्याच्यावर आपण एकही नोंद घेणार नाही पाचशे गाड्यांची नोंद सव्वीस तारखेपर्यंतच करावी सत्तावीस तारखेला कोणी येऊ नाही की आमची नोंद घ्या आपण कसल्याही प्रकारची नोंद या मैदानात घेणार नाही सगळ्या बऱ्याच मैदानात असे म्हणली आणि नोंद केली तर त्याविषयी काय सांगत नाही आपण कोणत्याही प्रकारच्या आपल्या मैदानात पाचशे पैकी दोनशे जर नोंद झाली की नाही तर तेवढ्याच आपण मैदान घ्यायची आपली तयारी मैदानाकड या मैदानावर किती मैदान होऊन गेले पहिले आतापर्यंत दोन मैदा झाली यात्रेची दोन मैदा झाली आपली भावनवाडीचा यात्रेचं एक मैदान झालं आणि मला वाटते सिद्धनाथ यात्रेचं एक मैदान झालं डबरमाळ्याचं या मैदानामध्ये एकूण किती फाट्या एकूण नऊ फाट्या आहेत आपल्या मैदानाला त्याचबरोबर या मैदानाचा पल्ला किती असणार आहे पल्ला आपला नऊशे पन्नास फुट आहे आता फाटीतलं अंतर किती सोळा फुटाचे फाटे आणि आतात चौदा फुटाचं अंतर आहे एका वेळेस खाली सुट्टीच्या ठिकाणी किती गट उभे राहू शकतात पंधरा ते वीस गट उभे राहू शकतात एवढं खाली आहे आपले गट किती जाणार आहे आपले एकदम पहिल्यांदा दहाचा लॉट खाली जाणार आहे म्हणजे दहा गटाचे बैल मार्ग एकदम खाली जाणार आहेत या मैदानामध्ये सिस्टीम असणार आहे हो सात मिनिटाचा दे त्याच्या पुढे महत्वाचं म्हणजे आमच्या स्वतःच्या गाड्या पाहणार नाही मैदानाला त्याच्यामुळं आयोजकांच्या गाड्या पाहणार नाही त्यामुळं तिथं लाड कोणाला गेला जाणार नाही खाली सुट्टीला कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात खाली पण कॅमेरा आणि वरती पण कॅमेरा निकाल रेषेच्या समोर एकूण किती फूट जागा आहे मुबलक जागा आहे का गाड्या थांब्या हो एक हजार फुटाच्या वर म्हणजे जागा आहे एक दोन हजार फूट पण असेल जागा आता या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर न होणार पवन यादव तर पिथरी चॅनल लाईव्ह करणार आहे आणि तीन कॅमेरा असणार त्यांची वरती दोन आणि खालती एक कॅमेरा असा आता ओळख्यात मैदानाच्या हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम आटीनुसार होणार हो शंभर टक्के अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार शंभर टक्के मैदान होणार कारण की या मैदान कोणत्याही बैल मालकावर आणि सर्वसामान्य शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही आणि आता महाराष्ट्र बघेल तिथं काय निकाल पण आपण त्या कॅमेऱ्यावरती बघून देणार आहे या मैदानामध्ये निकाल बैलाच्या कोणत्या अवयवावरती असेल जो त्याचा पार्ट जो पुढे असेल अवयव त्या निकाल भेटेल त्याला त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर काय निर्णय असणार गटाला आपण सामना देणार आहे त्या दोन्ही बायला मालकाला गटाला चाल देऊ परंतु सेमी फायनल ला संगणमत अन्यथा आणता त्याचबरोबर गटाला एखाद्या चालकाने बैलाच्या शेफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल शंभर टक्के बाद केली जाईल आणि बैल मालकाला पण दोन गट पळे पळून येईपर्यंतच ऑब्जेक्ट ऑब्जेक्शनला टाइमिंग असेल कारण की आमचे शेअर ड्रायव्हर या ठिकाणी आज आलेच बैलगाडी ड्रायव्हर संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी अगोदर सांगितले की आपल्याला मैदान रिसर घ्यायचा आणि महत्वाचं म्हणजे त्या ड्रायव्हरची पूर्ण जबाबदारी आमची मैदानाची असेल त्याचबरोबर जर असाच प्रकार फायनल ला झाला आणि ती गाडी समजा एक नंबर दोन नंबरला जरी उतरली तर कसा निर्णय असणार त्या मालकाला उत्तेजनासुद्धा बक्षीस दिलं जाणार नाही आपल्या मैदानात शंभर टक्के दिलं जाणार नाही कोणी जरी असेल जवळच असू द्या लांबचा असू द्या त्याला सुद्धा बक्षीस मिळणार नाही त्याचबरोबर आता लॉबी टच चा निर्णय कसा असणार आहे एक बैल जर तासाच्या पलीड गेला तर त्या गाडीला निकाल नाही परंतु लॉबी टच झाला जर तासात गेला तर त्याला निकाल आहे त्याचबरोबर या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेट असणार आहे या पन्नास टक्के बॅरेगेट आपण लावणार आहे म्हणजे साईडला तर आहेच बसायला वगैरे जागा त्यामुळे पन्नास टक्के जे जास्त पब्लिक आहे तिथून आपण बॅरिकेड पूर्ण टाकणार आहे त्याला ज्या दिवशी मैदान संपूर्ण त्या दिवशी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी या मैदानामध्ये उपस्थित असणार हो शंभर टक्के असणार त्याचबरोबर दादा आता मोठ्या सोन्या पन्नास पन्नास नावाने हे केसरी मैदान होत आहे तर या मैदानामध्ये विशेष काय असणार आहे का विशेष बक्षिसाचं आयोजन करण्यात आले विशेष म्हणजे प्रत्येक जो गट पास होईल त्याला एक विशेष आकर्षण ट्रॉफी आपण बनवली सोन्याचं फोटो आणि नाव टाकून एक्रिलिक मध्ये आपण एक आकर्षक ट्रॉफी बनवली म्हणजे जेवढी प्रवेश प्या त्याच्यापेक्षा मागडी आपण ट्रॉफी त्या मैदानाला आपण बनवलेली आहे त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असतात आणि ते जो दाखला असतो तो दाखला देण्यासाठी त्याचं काय असते चार्जेस घेत असतात आपल्या मैदानात कसं असणार आहे ना ना त्या शेतकऱ्यांचा चार्जेस आपण भरणार आहे त्याचबरोबर या मैदानामध्ये फायनल साठी थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळली जाणार का नाही कारण की आपला ज्या आदत खोंड आहेत त्यातला या मैदानात पाळणार नाही सोन्याच्या शेजारी आपण ती खोंड बांधणार आहे परंतु पळवणार नाही खोंड आपला आयोजक आता एक ही कोंड पाळणार नाही आणि नाही म्हणजे नाहीच पाहणार अगदी मोठे मोठे पैरे त्या खोंडाला होत्या परंतु आपण तो नाए, आपली आप बैल या मैदानात पळवणार नाही या फाटीचं वैशिष्ट्य काय सांगा हे फाटी म्हणजे आदतला पळा एक नंबर फाटे म्हणजे सगळ्यात चांगली फाटी आदतला आणि सपाट जरा नसल्यामुळं आणि मापात पडलाय साडे नऊशे फुट पडलाय आणि थांबायला रान आहे कुठल्याही आदत वासरांना बैलाला इजा होणार नाही या मैदानात जी काळजी आम्ही घेतलेली आहे त्यामुळं आदत वासरांना एक नंबर रान आहे पाळायलाही तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय म्हणतात माझी हा जोड विनंती आहे की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून घ्या म्हणजे आम्हाला आदल्या दिवशीच लॉट काढता येतील आणि सर्व शेतकऱ्यांनी आणि बैलगाडी शौकीन आणि मालकांनी या मैदानामध्ये सहभागी व्हावं अशी माझी हा जोडून सगळ्यांना विनंती आहे धन्यवाद सोन्या पन्नास पन्नासच्या सन्मानार्थ हे मैदान भरवण्यात येत आहे तर जयेश दादांशी काय बोलणं झालं का या उद्देशानं की बाबा आपल्या सोन्यानं जेवढं महाराष्ट्र गाजवले संपूर्ण बैलगाडी मालकांच्या मनावर अधिराज्य गाजवले तर त्या नावानं मैदान भरवायचं चा, अशी चर्चा कधी झाली का, का म्हणजे यापूर्वी कस दादांना माहितीच नव्हतं डायरेक्ट मी दादांना सांगितलं की जयेशला सांगितलं की आपण असं असं मैदान आयोजित केले दादा त्या दिवशी भाऊ झाले की कि बाबा सोन्याच्या माघारी चालवणारे कोणतरी आहेत म्हणजे नाही का बैल तर अख्ख्या आहे राहतो सोन्या काय सोन्याचा मालक म्हणजे जयशे डे मालक नाही अख्खा महाराष्ट्राच्या बैलाचा मालक आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचं एक लक्ष लागून राहिलेलं की बैल निवृत्ती होणार काय त्यानंतर त्यासाठी आपण त्याच्या प्रेमापोटी हे मैदान घेतले दादा झेंडा पंच कोण आहेत या मैदानात झेंडा पंच कोरेगावचे आहेत सलीम मुलाने आहेत आणि सोमनाथ जगदा आहेत समालोचक कोण असणार आहेत समालोचक आणि आवडतो म्हणजे आमचे सुनील मोरे सर आणि विकास सर आहेत आणि रणजित बनसोडे आहेत आणि थर्ड अंपायरची भूमिका कोण निभवणार आहे अखिल भारतीय संघटनेचे सचिव आणि सर्व पदाधिकारी आणि विलास पैलवान या मैदानात उपस्थित असतील या मैदानामध्ये आहे ना आपण जे समालोचक आहेत झेंडा पंच युट्युबर्स आहेत आणि जे संघटनेचे आहेत पदाधिकारी आहेत त्यांना आपण विशेष एक सन्मान चिन्ह तयार केलंय सोन्याच्या नावानं ते आपण देणार आहे राहुल पावसाचं कसं वातावरण आहे म्हणजे आता सध्या मैदानात संपूर्ण सातारा जिल्ह्यात पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे आपल्या इथे काय पावसाची परिस्थिती आमच्या भागात थोडा पाऊस कमीच असतोय आणि आता आपल्याला गणपतीपर्यंत आपल्या भागात पाऊस नसतो आमच्या म्हणजे मान तालुक्यात म्हणजे ओळख आहे आमची पहिल्यापासून आम्हाला म्हणल्यानंतर दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आमचाही मान तालुका आमचा थोडा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो पण आता जयबाबांनी पाणी पण आणले परंतु इथं पावसाचं प्रमाण थोडं कमीच आहे आमच्या भागात बिद्याल ग्रामस्थांचं आहे परंतु हे मैदान आपण या मुळी वस्ती या फाटी घेतले महत्वाचं म्हणजे मुळी वस्तीच्या ग्रामस्थांच्या आम्ही मनापासून आभार मानतो आणि विजय साहेबांचे सुद्धा आभार मानतो त्या या सर्व लोकांनी आम्हाला या ठिकाणी मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली त्यांचे सुद्धा मनापासून आभार आहेत आपल्या समोर येते अखिल भारतीय बैलगाडी संघटना ड्रायव्हर संघटनेचे मान तालुक्याचे अध्यक्ष शरद ड्रायव्हर आंधळीकर दादा नमस्ते नमस्कार काय सांगाल मैदानाच्या संदर्भात मैदानास सांगायचं म्हणजे आणि महत्वाचे विषय शिफूड चावलं आहे आणि जर शिफूड चावला निदर्शित आलं तर मी स्वतः कारवाई करणार की त्या ड्रायव्हरला ते आठ आठ दिवसभर बसता येणार नाही आणि पुढे थांबण्यासाठी उपलब्ध भरपूर जागा आहे त्यामुळे ड्रायव्हरला काय त्रासाचा विषय नाही त्याचबरोबर स्टॉल काय आव्हान करावं स्टॉलला फाटी सोडून वीस फुट माग हॉटेल लावायचे सगळ्यांनी दुकानदारांनी जेणेकरून पुढे ड्रायव्हरला त्रास होणार म्हणून पुढे थांबण्यासाठी मुबलक जागा आहे फाटी सोळा जास्त मुळे गाडी एकमेका अंगावर येण्याची शक्यता कमीच आहे एकदम त्याच्यामुळे काय अडचण आहे ड्रायव्हरसाठी आव्हान करावं बैलगाडी चालक मला सगळ्यांनी महाराष्ट्र बैलगाड्यांनी यावं आणि मैदान पाळण्यासाठी छान आहे येत्या सत्तावीस जुलैला महाराष्ट्रातलं एक नामांकित बैल हो हे सोन्या पन्नास पन्नास केसरी जे मैदान आयोजित केलेलं आहे त्यामध्ये फक्त आदत बैल मैदानाचं नियोजन आहे आणि हे मैदान मुळीक वस्ती दहिवडीला लागून जी मुळीक वस्ती आहे तिथं दोन मैदाना मी सुनील मोरेंनी पुकारलेले आहेत स्वच्छ आणि सुंदर अशा सूर्यप्रकाशात फायनल झालेले आहेत आणि आता या मैदानामध्ये पण त्यांनी लिमिटेड पाचशे गाड्यांची नोंद ऑनलाईन ठेवलेली आहे आणि नोंदीला पण एक महाराष्ट्राला एक बैलगाडी क्षेत्राला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न या ग्रामस्थांनी आयोजकांनी केलेला आहे कारण जवळपास सतरा हजार पन्नास पहिलं बक्षीस आहे आणि त्यामध्ये पाचशे रुपयेच प्रवेश पावती घेतलेली आहे आणि पाचशे रुपये प्रवेश पावती विथ फिटनेस सर्टिफिकेट आणि फिटनेस सर्टिफिकेटचा चार्ज कोणत्याही बैलगाडी मालकाला नाही त्यामुळे एक आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे कारण नियोजनच आहे सोन्याच्या नावावर जो बैल दिसायला असेल पळायला असेल ज्यानं पुस्तिकाविंद केसरी मागील वर्षाचा पटकवला होता बकासूर सोबत त्या बैलाच्या बैलाच्या सन्मानार्थ हे मैदान आयोजित केलेलं आहे बैल असताना आयोजित करणं हे लय मोठी बाब आहे आणि खरोखर सोन्याचा मोठा फॅन फॉलोअर्स आहे त्यामुळे त्यांनी जे नियोजन केलेलं आहे खरंच एक महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीला एक चांगली दिशा आहे या मैदानाच्या संदर्भात काय सांगाल मैदाना मैदानाच्या संदर्भात नंदनवनच कारण आदत वासरांना पळायला नंदनवन टेबल मैदान आहे पुढं थांबायला मुबलक जागा आहे खाली सुद्धा एक दहा ते पंधरा गट आराम के साथ उभे राहू शकतात आणि नियोजनाला खाली दानोडे बापू आहेत सोमनाथ जगदाळे आणि सलीम मुलानी आहे वरचं नियोजन सुनील मोरे सरकार आहेत मी आहे आणि माझ्यासोबत रणजित बनसोडे पण आहेत त्यामुळं आमचा विशेष प्रयत्न राहील की मैदानाचा फायनल हा साडेपाच ते सहा पर्यंतच आम्ही उरकणार फक्त बैलगाडी मालकाने आधी जी ऑनलाईन नोंद त्यांनी पाचशेचं टार्गेट केलेलं आहे त्या पाचशे मध्ये आपलं नाव असावं आणि आपण त्या किताबासाठी नक्कीच पात्र व्हावा ह्याही शुभेच्छा आहेत